गणपती बाप्पा मोरया. तर आमचं गाववालो भेटलो नागो बघा काय. तर फायनली आपली बस आलेली आहे सावंतवाडीला जाण्यासाठी. तर आम्ही घाटात आले इन्सुलेच्या आणि सात बामे देवस्थान. तेव्हा सुंदर असं डेकोरेशन केलंय. ते बघा विसर्जनाची तयारी झालेली आहे. रांगोळी बिंगोळी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया रे. पुढच्या वर्षी चेड पडेला गणपती. नमस्कार मित्र, मी Sanket rane आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये हार्दिक स्वागत करत आहे. मित्र, मी आता चाललोय गणपती विसर्जनासाठी आईच्या गावी, बांदा काशा गावी. तर मित्रांनो, मला जाता आलं ना आधी, कारण का सुट्ट्या नव्हत्या मला. तर मी आता अनंत चतुर्थीसाठी चाललेलो आहे. पहिला आईच्या गावी चाललो, सात दिवसा गणपतीचं विसर्जन आहे, ते करून मग पुढे माझ्या गावी जाणार मालवणला, सुकळवाडला. तर मित्रांनो, चालू कोण नवीन झाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता मित्रांनो, तर सात नंबरला गाडी लागते आपली, बघा. आणि गर्दी बघा, लोकमान्य टिळक कुडाळ स्पेशल. आणि लोकांची पण अजून गर्दी आहे बघा, विसर्जनासाठी लोक चाललेले आहेत. पुरेपूर गर्दी आहे हे बघा, पुरेपूर गर्दी. आणि गाडी पण येते आता थोड्याच वेळात. एस नाईन डबा आणि सीट नंबर थर्टी नाईन आहे. आणि खास करून आदेशचे खूप सारे धन्यवाद, कारण आदेशने मला कालच तिकीट काढून दिले. तर आदेशचे खूप सारे धन्यवाद. त्याला ऑर्डर असला कारण मग त्याला येता येत नाही गावी, नाही तो पण येणार होता गावी. आणि आपली गाडी पण आलेली आहे zero double one six seven Lokmanya Tilak Kudal special. तर बघा चाकरमानी गावी चाललेले आहेत अनंत चतुर्थीसाठी बघा. गणपती बाप्पा मोरया. ते बघा कुडाळ स्पेशल. आणि बघूया जनरलला काय गर्दी आहे काय. बघा जनरल डबा पूर्ण खाली आहे बघा, पूर्ण खाली बघा. हे पुढे बघा जनरल डबा पुढे आहे बघ, पूर्ण खाली गेले आहे. हे बघा पूर्ण खाली, हे बघताय पूर्ण खाली गाडी आहे. तर फायनली गाडी ठाण्यावर निघाली ऑन टाइम मध्ये. साडेनऊ वाजलेत, ऑन टाइम मध्ये गाडी आहे. गणपती बाप्पा मोरया. हे बघता अजून पण पब्लिक आहे बघा इथे ठाणा स्टेशन वरती. आणि बघा पूर्ण सीट फुल झाले आहे बघा, पूर्ण सीट. तर आपल्या आता एस नाईन डबा आहे, तर बघूया आपला डबा कुठे येतो तो. तर फायनली सीट भेटली आपली, हे बघा वरती आहे. सामान विमान सगळं ठेवून घेतलं बघा, वरची सीट भेटलेली इथे. हे बघा खाली पूर्ण आहे. आता वरती बसून आता प्रवासाचा आनंद घेणार मी. दहा पस्तीस वाजले, पनवेल आलेलं आहे. आणि पनवेलवरती पण गर्दी बघा लोकांची. आणि गणपती स्पेशल ट्रेन आहे आपली, Lokmanya Tilak Kudal special zero double one six seven. तर मित्रांनो, मी let चाललो आहे, कारण का आधी माझे कलिग गेले आहेत गावाला, तर ते येत आहेत तर मी चाललेलो आहे. बघा लहान पोरं पण चाललेले आहेत कोकणात.
अकरा दिवसाचा गणपती अनंत चतुर्थीसाठी लोक कोकणात जाणारे. अजून पण गर्दी आहे बघा लोकांची. पूर्ण ट्रेन खाली झाली आहे बघा. आणि लास्ट स्टेशन आलं कुडाळ. आणि पनवेल नंतर ते आता उठलोय मी प कुडाळला डायरेक्ट. झोप आली आहे बघा इथे. सगळं सामान आहे, आता मी उतरणार आहे. तर मला दाखवता आला नाही, कारण रात्रीचा प्रवास होता. तर बघा खूप सारे चाकरमान उतरले आहेत आणि साडेनऊ वाजता बरोबर गाडी आली कुडाळला. पूर्ण ट्रेन खाली झालेली आहे. L T D special Kudal. आणि आता इथे मी पुढचा प्रवास सावंतवाडीला जाणार आहे. तर बघूया कोकण कन्या तर कोकण कन्याला जाईल आता बसने. तर अजून पण बघा चाकरमान गावी चाललेले आहेत अकरा दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनासाठी. हे बघा पूर्ण ट्रेन खाली झालेली आहे कुडाळ स्टेशनला. पार्किंगसाठी पण जागा आहे, बाईक पार्किंगसाठी, रिक्षासाठी पण जागा आहे. पूर्ण अशी सुविधा आहे या स्टेशनची. पण खूप पूर्ण एअरपोर्ट सारखा दर्जा आलाय बघा, ते भारी वाटतंय. कुडाळ रेल्वे स्थानक. तर आमचं गाववालो भेटलो नागो बघा, काय घेऊन चाललो बघा.
ही दिसलं पाहिजे हा.
मानगावकर मानगावकर दिसलो आमचं बघा. काय रे, काय चाललंय का या घेऊन?
एवढा एवढा कोकण आपलो जसा पुढा मानगाव.
पण चाललंय का तुया घेऊन? मानगाव चाललंय, चल बरं सर चल. बघा असे आपले गाववाले भेटतात बघा, अचानक भयानक. तर आता मी कुडाळ स्टेशनवरती पोहोचलोय. तर इथे बघा बसण्याची सोय पण केलेली आहे उत्तम अशी. पिण्याचं पाणी, प्रसाधनगृह आणि उत्तम असं आपलं हे स्टेशन आहे. आणि हे बघा इथे बस लागलेली आहे. तर आता मला सावंतवाडी जायचं, पणजी गाडी पकडायची इथे. बघा गाडी लागली आहे की नाही. तर फायनली आपली बस आलेली आहे सावंतवाडीला जाण्यासाठी. तर सावंतवाडीला आपला अजून एक बस चेंज करणार बांधा. तर गर्दी बघा किती आहे चाकरमानाची बसमध्ये बघा. तर बघा बसायला भेटते का, स्टँडिंग जायला भेटतं. तर बसमध्ये मी चढलो आता आणि गर्दी बघा किती आहे, सीट बाय सीट लोक उभी आहेत, मी पण उभी आहे. हे बघा. आणि तीस रुपये तिकीट आहे सावंतवाडीचा कुडाळ डेपो ते. आणि आपला मुंबई गोवा हायवे बघा. आणि मुंबई गोवाचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे, खारेपाटणचे गोव्यापर्यंत.
तर आता पोहोचलो मी सावंतवाडी बस स्थानकात. तर खूप मोठा असा बस स्थानक आहे सावंतवाडीचा. आणि बघा तुम्हाला गेल्या वेळी पण बोललेलं बघा अजून पण इथे काम झालेलं आहे बस स्टँडचं या. हे बघा अजून पण हे असंच पडलेलं आहे, कोणाच्या डोक्यात पडलेलं तेव्हा यांना जाग येईल. तर प्रशासनाने कृपया याच्यावर वेळेवर कारवाई करण्यात यावी. तर दोडामार्ग एस टी आलेली आहे, बांद्याला जाण्यासाठी दोडामार्ग एस टी पकडणार आहे मी. आणि गाडी बघा पूर्ण भरलेली आहे. इकडे बाजारपेठ आणि इथे बाळकृष्ण कोल्ड्रिंक्सवाला, इथे मी नेहमी यायचो इथे लहानपणी, फेमस आहे इथे बाळकृष्ण कोल्ड्रिंक्स. तर कोणी या इथे आईस्क्रीम खायला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ते बाजूला पेट्रोल पंप आपला सावंतवाडीचा, आणि इथनं इथे बाजूला सहा सीटर लागायचा. आणि हा तलाव मोती तलाव सावंतवाडीचा. तर आता पोहोचलोय मी माझगाव टिटा. इथं लेफ्ट मारला तुम्ही ओटवणे साईडला जाऊ शकता, ओटवणे चराटा. तर खूप सारे आठवण आहेत जेव्हा लहानपणी मी यायचो त्या मावशीच्या गावी बघा या साईडला ओटवणे या साईडला. तर आता मी घाटात आले इन्सुलीच्या आणि सात बामे देवस्थान इन्सुलीचा बस स्टॉपवर उतरलो इथे. आणि तुम्ही समोर बघता हा मुंबई गोवा हायवे आणि हा आपला जुना मुंबई गोवा हायवे. आणि मी जाणार सरळ कासात, सहा सात किलोमीटर आहे. तर मी इथे I T ओच्या इथेच उतरलो आहे, कारण का इकडनं मला कोणतरी बाईकवाला भेटेल आणि एकची बस आहे कासात जायला. तर पोचलो मी आता गावी, kas banda गावी. तर बसचा वाट बघितली ना मी, तर कोणाकोणाला हेल्प मागून आलेलो आहे. गोव्यातली माणसं त्याने मला सोडलं फोर व्हीलरमधनं एका बाईकवाल्याने. आणि हे बघा आमचा देवांश आहे आणि हे पण आमच्या मामाच्या पोरी. अरे पप्पा कुठे तुझे? हे बघा हे एक झोका घेतात बघा, इथे मजा घेतात, आनंद घेतात. हा तुम्हाला आता सगळे आमच्या वाडीतले गणपती दाखवतो, आईच्या वाडीतील. तर हे बघा हे माझ्या मामाचं घर आणि आपल्या सुहास मामाचं घर. हे बघा खूप सारे मंडळ आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन मी. हे बघा मस्ती करतायत ते. चले चल पाया पडा चल. हे पण आमच्याच मामाचं घर आहे. तर तुम्हाला आमच्या आता जुन्या घरातला गणपती दाखवतो. ते जेवण बिवण झालेलं आता सगळं.
हो, इथे जेवायला बसतात सगळेजण.
आमची गाडी चौबल सुद्धा नाही ना. ए, माझ्या गणपतीकडे एक फोटो काढ.
हो, इथे आता छोटल्याच्या घरी जाणार आहे पाय पडायला. तर सगळ्यांचं काही धावपळ असणार, कारण का आज सातवा दिवस आहे, जेवणाचा कार्यक्रम असणार. तर आपण जाऊया मुंबईतून. डेकोरेशन मस्त केला. आता पुढे अजित मामाकडे जाणार आहे. हे बघा, त्या घराच्याच बाजूला अजित मामाचं घर आहे. तर इकडे पण आज जेवणाची घाई असणार. बघा, ओ गावाले असंच गावाले कोण बघा, गावाले असंच जेवतात. बघा, आमचे गावकार पण असतात. काय घे जेवताय? जेवण घेऊ बघ, जेव जेव जेव.
जेवताय मरे.
काय घे, बरे ना? हा, मस्त डेकोरेशन केलं रे. नाही जेवला जेवलाय घे. सुन हो, तेव्हा सुंदर असं डेकोरेशन केलंय.
लोकांका गावाची वाट टाकायची.
तर तुम्ही आता गणपती जो बघितला तर पूर्ण डेकोरेशन अथर्व आणि त्याच्या पप्पाने केलेलं आहे. आणि अजून एक मामाची आठवण आहे, संजू मामा. तो असता तर अजून मजा आली असती. हे बघा, आणि इथे बाबू मामाचं घर आहे, यांचं गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. तर आता आपण कुठे चाललोय? पुढचं घर
पदल्या काका.
पदला काकाकडे. तर पदला मामाच्या घरी चाललोय मी आता. खूप साऱ्या आठवणी आहेत इथे पण. सगळे बसलेले असत. ए नारा मामा, मगाशी आवाज दिले बघ, काय होत आहे छत्री मगाशी पावसात भिजवते तेव्हा.
मी नाही.
हा, तर बघा आमचे सुपरस्टार सगळे गणपती दादाच उचलतो आमचा. तेव्हा सगळीकडे आज गोवा आहे. हे बघा जेवतच सगळेजण. काय घे बरी ना? अरे हे बघा यांची सुंदर अशी मूर्ती आहे
काय
पदल्या मामाच्या घरची. ते इथं आता आम्ही आबला मामाकडे जाणार आहे गणपतीला. दरवर्षी येतो मी, दरवर्षी फिरतो प्रत्येकाच्या घरी. तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे मी आमच्या गावातील गणपती सात दिवसाचे.
मामाच्या घरी आलो आपण आता. इथे पण जेवणाचा कार्यक्रम चाललेला का हो? हो, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर इथे तेव्हा बघा पूर्ण सपाट जमीन होती, इथे शेती केली जायची. इथे झाडं लावण्यात आलेली आणि आमची विहीर, त्या विहिरीमध्ये आम्ही आंघोळ करायचो. खूप साऱ्या आठवणी आहेत त्या विहिरीमध्ये. तर बघा किती बावडी भरली आमची. ठीक आहे, पूर्ण निय निय पाणी शिवलं. आणि ह्या साईडला पूर्ण आता बाग केलेली आहे. हे बघा इथे नारळाची झाडं लावण्यात आलेली आहेत. खूप साऱ्या आठवणी आहेत इथे. आणि इथे अजित मामा इथे आंब्याचं झाड होते, ते तुटला का रे आंब्याचं झाड?
नाही असं
हे भाई ते मोठं झाड आंब्याचं इथे आहे ना, हे बाग गेलं
हे नाही, हे नाही. हे त्यांचे बाळू शेजलाचं झाड.
शेगलाचं झाड. तर आता आम्ही चाललो उदय मामाकडे, सचिन मामा बागू मामा त्यांच्या घरात एक गणपती दाखवतो तुम्हाला. गाववाले कोण आहे का घरात? आपले गाववाले असंच सचिन मामाने आहे घरात. आमचं गाववाला हा भांडुपकर, आता गोवेकर झालेले आहेत सध्या.
इकडे इकडे इकडे.
इकडे हा हो इकडे बोल. हे बघा सुंदर अशी मूर्ती आहे सचिन मामाच्या घरातील. आता मी सुहास मामाच्या घरी चाललेलो आहे. भावेश पंडित, विद्येश पंडित, हे बघा इथे पावसात कोण पडू नये म्हणजे धाव्या टाकलेल्या आहेत. पुन्हा घरी बा जेवता हो, जेवतात कसले हो जेवतात. हे बघा खूप सारे आठवण येते घरात पण आपल्या. मामी पण आले. कसे आहे मामी?
एकदम मस्त.
सगळे जेवतात इथे आता. हो पुन्हा जेवणाचा आज हे बोवाळ आहे. सात दिवसाचे गणपती चाललेले आहेत. <laughs> सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा हे ना.
सगळं सांगतेच आहे.
तर आता मी चाललोय सुनील मामाच्या घरी आणि बाजूलाच आनंदचं घर आहे. तर इथे बघूया कशा प्रकारे डेकोरेशन केलं आहे. तर सुंदर असं डेकोरेशन केलं बघा सुनील मामाने, पूर्ण असं गोंद्याचं बघा, टाकाऊपासून टिकाऊ असं डेकोरेशन. आता आनंदच्या घरी चाललोय मी. आणलो यांच्याकडे पण जेवणाचा बोवा आहे आज. काय घे काय करताय? हे बघा हा जेवून इलं. हे बघा आता सगळ्यांच्या घराकडे जाऊन जाऊन येत आहे, सगळ्यांच्या घराकडे जाऊन जाऊन येतं. हे बघ मॅच बघताय त्यांच्याकडे.
आता बघू गं काय जातो.
लाईट नाही लाईट.
हे बघा, सुंदर असं डेकोरेशन केलं ऑनलाईन.
लाईट नको.
लाईट असं आहे काय लावता तर लाव. हे बघा,
हो,
तर आता मी चाललोय सुधीर मामाच्या घरी. तर बघूया काय डेकोरेशन केलंय मामाने. आपले गँग पण आहेत, अभिजित, सगळी गँग गेली आहे मरे, सुपरस्टार असं सगळे.
अरे बाबा, चालूच असा का घराकडसून का का डायरेक्ट मुंबईत जातात?
ह्या काय सगळ्यांकडे आणलो हा मरे, आणलं तो घराकडे जाऊन येईल मेल्या, तू नव्हते घराकडे. तर बघूया आता मूर्ती.
चालूच आहे.
हो, सुंदर असं डेकोरेशन आहे.
फोटो या काय आता
दरवर्षी मामा काय ना काय नवीन नवीन डेकोरेशन चालू असतं.
चालू असतं रे, म्हणजे काय
ह्या वर्षी पण सुंदर असं डेकोरेशन केलंय, मस्त डेकोरेशन केलं.
सगळ्यांका दोन दोन
तर सगळ्यांचं गणपतीचं दर्शन झालेलं आहे. आणि इथे बघा गोट्यामध्ये आपल्याला गुरं बघायला भेटतात. ही अण्णाजोबांची गुरं आहेत आमच्या. आणि इथे आम्ही पूर्वी खेळायचो, इथे टेम्पो दिसतो इथे. आणि समोरच तुम्हाला विसर्जन आहे गणपतीचं, दाखवणार मी. आणि बघा आपली सगळी मामाची गरज आहे. ते बघा विसर्जनाची तयारी झालेली आहे, रांगोळी बिंगोळी काढलेली आहे. आता सगळे गणपती बाहेर पडणार आहे बघा. तर पेट्रोल लावणार येतं. नारायणामी समर्पया अतिदव केशराम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. भेजू नको गुणवंतानंतार गुणायका मगनेश आता जय जय रघुवीर समर्थ.
कुटुंबाकडे कोणीतरी खोट्या नाट्याचो करणी कर्तुताचो मान मानतिकाचो काही भाग केलो असा तर हे मतीत वाढणारो मूळ पुरुष तुया आणि तुया गजानन त्याचो परिहार कर.
जय बा जय बा
हे घर कुटुंब अगदी आनंदात सुखी नांदत.
जय बा.
काहीच्या मनात काही दुर्बुद्धी दुर्भावना असतील तो महाराजा तू नष्ट कर. सगळ्यांक सुखी राहा. जातील त्या त्या ठिकाणी त्यांका नोकरी धंद्यामध्ये, शिक्षण व्यवसायामध्ये महाराजा अगदी उत्तीर्ण कर आणि तुझी सेवा अशीच करून ये. त्याला सवाई घेऊन देऊन कल्याण करून बरा कर महाराज.
होय.
ते देऊ ना? मोरया गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मंगल मूर्ती उंदीर मामा की.
ते खालतं जाऊ दे, खालतं जा, होईसून खालतं जा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सामान ते ऐकतच नाही.
रवलो रवलो.
थांबे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर निरंजन पण घे भाभी, माचीस घेतला ह्याच्यात.
बघलं ना बघलं जरा.
ह्याच्यात माचीस कापूर सगळा.
ह्या वरतून बी टाकून ह्या आणि काळे काढ ऐकलं तो तो घे हळदी घे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाना पिण्याची मोरया मंगल मूर्ती उंदीर मामा की. तर गणपती आपल्या गावी चाललेले आहेत. पुढच्या वर्षी असेच आपल्या भेटीला येणार आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी सण पडेला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. मामा का बोलतो हे सकाळीच. हे बघा सगळे गणपती आले आपल्या वाडीतले. मोरया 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 मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया. जय.
अरे काळा पाणी
हे प्रत्येक नारळाचं पाणी गणपती वाहणार. हम्म.
सावकार अरे अडकवतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के उंदीर मामा के गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती चैन पडेला पुढच्या वर्षी गणपती बाप्पा बाप्पा मोरया मंगल मूर्ती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के पुढच्या वर्षी चेड पडेला गणपती बाप्पा बाप्पा मोरया मंगल मूर्ती उंदीर मामा के खाण्यापिण्याची एक. तर बघितलं विसर्जन झालं आता गणपतीचं. सात दिवसाचे गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि आता इथे प्रसादी देणार त्यांना सगळ्यांना इथे. हे बघा, हम्म. थांब घेतो ना. हे बघा प्रसादी आता वाटणं येते सगळ्यांना. सात दिवस मनेभाव सेवा केलेले गणपती बाप्पाची भाविकांनी. हे बघा.